या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. बदली रोजंदारी कामगारांचा कायम करण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर. महानगरपालिकेमधील 249 बदली व रोजंदारी कामगारांना महापालिकेच्या सेवेत कायम करण्याचा दुरुस्तीसह प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आला आहे. राज्याचे प्रधान सचिव यांच्याकडे हा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाकडे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने दिनांक 15 जानेवारी रोजी समक्ष भेटून चर्चा करून निवेदन सादर केले. राज्याचे प्रधान सचिव गोविंदराज, सहसचिव अनिरुद्ध जवळीकर, कक्ष अधिकारी शिल्पा कवळे यांची डॉक्टर आंबेडकर ट्रेड युनियनचे अध्यक्ष बापू सदाफुले यांनी समक्ष भेट घेऊन चर्चा केली. या निवेदनाची दखल घेत नगरविकास विभागाने सोलापूर महानगरपालिकेस पत्र देऊन तात्काळ दुरुस्तीसह प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने दुरुस्तीसह फेरप्रस्ताव शासनाकडे सादर केला आहे. गेली 5 वर्ष 249 बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्यासंदर्भात लढा चालू होता. संघटनेच्या पाठपुराव्यामुळे यश आले आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी नगरविकास खात्याकडे सततचा पाठपुरावा केल्यामुळे हे यश आले आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 249 रोजंदारी आणि बदली आणि 18 वाहन चालक यांना विशेष बाब म्हणून कायम करण्याबाबत आदेश दिले आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.